येतेच येते दहीहंडीची.
<chuckles>
पण कुठलं लोकेशन होतं? गावी असेल.
हं.
आता शेणात पाळणं म्हटल्याबरोबर गावीच गावच असणार.
हां. आता आपण रवा लाडू करतोय. रवा लाडू करतोय आपण बिना पाकाचे. आणि बघा अशा पद्धतीने केले तर बिना टेन्शन न घेता, बिना झिजक करू शकता तुम्ही हे रवा लाडू.
आता मी पण वळून दाखवते तुमका.
दुसरो पण मनुका बरोबर लागलो. हातीत आधी होय मनुका घ्यायचो.
कारण काय होतं ना, एक छोटे एक मोठे, कारण वहिनीचं प्रमाण वेगळा, माझं प्रमाण वेगळं, म्हणजे असं वळवायचं. प्रत्येकाचं कसं हाताची साईज असते आणि हात वळवण्याची पद्धत असते, त्याच्यामुळे हे बघा. तरी पण बघताय त्यांच्यासारखोच लाडू, त्यांच्या एवढंच करूचो.
माझ्यासारखो माझ्या एवढो.
हा <laughs> म्हणजे त्यांच्या साईज एवढं लाडू पण नाही हो ना.
<laughs> लाडू सारखो लाडू मन.
बघा बघा आता ह्यांचे लाडू मोठो आणि माझं वाय छोटो.
हं.
म्हणजे तुम्ही जसं म्हणजे छोटो मोठो करतालात ना त्याच्यावर, म्हणजे 25 होतले, 30 होतले किंवा 40 होतले किंवा ना एवढे नाही होते.
हं. नाही हो, नाही हो, नाही. काय ते तिळाचे लाडू नाही करूचे बारके बारके.
हा,
40 नाही होतले. 25च्या पुढे गेले तर जातले.
पण हे तुमच्या साईजवर असतं की तुम्ही कुठल्या साईजचे लाडू करता त्याच्यावर असतं.
हां.
आणि वजनाने कोणाला द्यायचं असेल तर मग ते परफेक्ट मापातच ते लोक करतात.
मग ती अशी वाटी घ्यायची आणि.